यानंतर पुढील सन्मान एका आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाच्या. ऋषी सर, तुमचं आणि माझं खूप लाडकं व्यक्तिमत्व आहे. गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये, निवेदन क्षेत्रामध्ये असलेलं हे व्यक्तिमत्व, गोड गळ्याचं आणि दिलदार व्यक्तिमत्व. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपल्यासमोर येता येतं निवेदक नागेश नेमळेकर. गेली अनेक वर्ष कला क्षेत्रामध्ये कार्यरत असलेलं हे व्यक्तिमत्व. कुडाळ sindhudurgमध्ये जी जी व्यावसायिक नाटकं होतात ती ती नेमळेकर परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी नियोजित केली जातात. आणि kokanshahiवर अतोनात प्रेम असणारं हे व्यक्तिमत्व, एका निवेदकाचा सन्मान होतो एका ज्येष्ठ निवेदकाच्या शुभ हस्ते, ऋषी देसाई यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. आमच्या sindhudurgaचे भाऊजी अर्थात नागेश नेमळेकर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.